नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन सतीश आणि रोहितसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये एक अचानक एक विषय गाजायला लागलेला आहे, तो म्हणजे Asim Sarode यांच्या यांची सनद जी आहे ती दोन महिन्यांसाठी निलंबित केली आहे आणि हा विषय अचानकपणे गाजायला लागलेला आहे. हा विषय नेमका ह्याच्यामध्ये त्यांचं त्यांनी जे त्यांच्या त्यांच्या बाजूने त्यांच्या विरोधात सगळीकडूनच उलटसुलट आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. या सगळ्या गदारोळामध्ये नेमकं प्रकरण आहे काय? त्यांनी जी विधानं केली होती ती खरंच संविधानिक होती का? त्यांनी ज्या संस्थेबद्दल विधानं केली ती खरंच योग्य होती का? त्यांच्याबद्दल त्यांना काय होऊ शकतं? आणि ज्या संस्थेने त्यांचं सनद त्यांची सनद रद्द केली आहे त्या संस्थेबद्दल जे आरोप करतायत किंवा त्या संस्थेबद्दल जे लोक बोलतायत याच्याबद्दल नेमकं काय होऊ शकतं, आता सगळ्या याच्यामध्ये काय होऊ होऊ शकणार आहे, या सगळ्याचवरती आपल्यासोबत बोलण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत ज्येष्ठ विधिज्ञ Sanjeev Punalekar सर. सर, आपलं Hindusthan Post मध्ये मनपूर्वक स्वागत. सर, मला पहिलाच तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की हा पक्षपाती निर्णय अशा पद्धतीने टीका केली जाते, खरंच हा पक्षपाती निर्णय आहे का? खरं काय नेमकं?
बघा, एखादा निर्णय झाल्यानंतर त्याच्याविरुद्ध अपिलाची तरतूद आहे, त्यामुळे निर्णय बरोबर किंवा चूक म्हणण्याच्यात काहीच गैर नाही. पण तो पक्षपाती म्हणायला माझा खूप आक्षेप यासाठी आहे की एकतर Bar Council ही एक स्वायत्त संस्था आहे, वकील ती निवडून देतात, त्याला काही वैध संवैधानिक अधिकार आहेत. जी आमची लॉ कॉलेजेस असतात, कायद्याची विद्यालय, त्यांना मान्यता देण्यामध्ये पण त्यांची भूमिका असते, त्याचा सिलेबस कसा असावा, त्याचबरोबर जजेसच्या नियुक्त्यांसंबंधी काही त्यांच्या सूचना दिल्या जातात आणि त्याला वकिलांवर कारवाई करणं हा पण त्यांचा अधिकार आहे आणि तो त्यांचा एकमेव अधिकार आहे गैरवर्तनाबद्दल. आणि अशा या जी संस्था वैधानिक आहे किंवा संविधानिक आहे तिला पक्षपाती म्हणणे अतिशय गैर आहे. हां, त्या निर्णयाबद्दल तुमचे दुमत होऊ शकतो, अपिलात जा. आता याच्यात गंमत कशी आहे ना की मी काही मुलाखती बघतोय, म्हणजे नावच घ्यायला हरकत नाही, आपण का भ्यायचं. निखिल वागळे मुलाखती देत फिरतायत, त्यांचे व्हिडिओ फिरतायत, त्याच्यानंतर ते दुसरे आहेत निरंजन टकले, त्यांच्या मुलाखती फिरतायत, त्यानंतर विश्वंभर चौधरींच्या मुलाखती फिरतायत, यूट्यूबवर नुसता धुमाकूळ घातलाय आणि त्यांचं म्हणणं हा पक्षपाती आहे. आता साधा विषय आहे, हा निर्णय कुणी दिलाय? तर तीन वकिलांच्या एका पीठाने तो निर्णय दिलाय आणि त्यातला एकाने ज्याने लिहिलंय त्यात विवेकानंद घाटगे. आता विवेकानंद घाटगे बाबा कोण? तर एक चांगले वकील आहेत ते, त्यांना मी दुरून ओळखतो, माझी त्यांची व्यक्तिगत ओळख नाही, ते कोल्हापूरचे वकील आहेत. आणि ज्या वेळेला गोविंद पानसरे हत्याकांड जे झालं त्याची जी काही ट्रायल चालू होती तेव्हा समीर गायकवाड या आरोपीला कुठच्याही प्रकारे वकील मिळू नये असे काहींनी प्रयत्न केले. मग काय झालं, महाराष्ट्रभरातून एकतीस हिंदुत्ववादी वकील गेले, त्यासाठी उभे राहिले. मग त्याची प्रतिक्रिया अशी आली, अरे बापरे, आरोपीसाठी एकतीस आले, मग आपण पानसरे कुटुंबियांसाठी वकील आणले पाहिजेत. मग तीनशेच्या वर, म्हणजे तीनशे दोन तीनशे तीन वकील उभे राहिले आणि त्याचं नेतृत्व विवेकानंद घाटगे करत होते. त्यांच्या मुलाखती आहेत बरं का, म्हणजे मेधा पानसरेंच्या आणि त्यांच्या जॉईंट मुलाखती आहेत, चॅनेलवर ते चर्चेला गेलेत. इतकंच नव्हे तर त्यांनी त्या चॅनेलवर चर्चा केली आहे ज्याचे संपादक स्वतः निखिल वागळे होते. आणि असं असून निखिल वागळे असं दाखवतात मी काय त्यांना ओळखतच नाही.
आणि मला कळत नाही, म्हणजे जो कॉम्रेड गोविंद पानसरेंचा कॉम्रेड आहे अशा माणसाला तुम्ही भाजपाई बनवून टाकलेलं आहे चक्क. म्हणजे याच्यातनं दिसतं पक्षपाती खरं कोण आहे. रेटून बोला, खोटं बोला, वाटेल ते बोला. आता हा निर्णय बरोबर आहे की चूक आहे हा बाजूला ठेवू मुद्दा, पण निखिल वागळेंनी विवेकानंद घाटगे या कॉम्रेडला भाजपाई म्हणणं यासारखा दुसरा जोक नाही. म्हणजे एक विकृत मानसिकता तुम्हाला दिसते आणि याला खरंच माझा विरोध आहे. म्हणजे लोकांना तुम्ही असं विष पसरवताय. निर्णय चुकला असेल, बरोबर असेल, वरिष्ठ ठरवतील, त्याला अपिलाची तरतूद आहे, अपिलात जा ना. पण तुम्ही या प्रकारे हे ठेवताय आणि लोकांमध्ये भ्रम निर्माण करताय, चुकीचं आहे असं मला
सर, तुम्ही आता ह्या संस्थेबद्दल, संस्थेच्या स्वायत्ततेबद्दल तुम्ही सांगितलं, तर खरंच अशा स्वायत्त संस्थेबद्दल टीका करणं हे योग्य आहे का? टीका करता येते का? जर हा गुन्हा असेल तर काय शिक्षा होऊ शकते आणि जर टीका करता करता येत असेल तर ती कशा पद्धतीची असली पाहिजे?
वाटतं. निर्णयावर म्हणजे निर्णयाचं जे मेरिट आहे त्यावर टीका करणं स्वाभाविक आहे. त्या निर्णयामध्ये काय काय मला त्रुटी आढळतात किंवा या निर्णयामध्ये जे काय त्यांनी विवेचन केलेलं त्याच्याशी मी सहमत नाही असं म्हणणं, कारण अपिलात जेव्हा आपण जातो तेव्हा आपण म्हणतो की हे चुकीचं आहे वगैरे, पण त्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका करणं आणि त्याला एखाद्या पक्षाचा दलाल ठरवणं हे केवढं गैर आहे. कारण ती एक संस्था आहे आणि ती कोणती खाजगी कंपनी नाही आहे, वकिलांची संघटना आहे, वकिलांना रेग्युलेट करणारी आहे, त्याला घटनेने अधिकार दिलेले आहेत. ॲडव्होकेट्स ॲक्ट जो पूर्वी ब्रिटिशांच्या काळात सुद्धा त्याचं उगम आहे, त्यानंतर एकोणीसशे एकसष्ट साली भारतात झाला, त्याप्रमाणे केलेली संस्था आहे. तर तिची बदनामी केल्याबद्दल बार काउन्सिलला अधिकार आहेत. कायद्यानुसार Bar Council स्वायत्त आहेच, त्यांना स्वतःचे खटले लढवण्याचा अधिकार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, हे जे निरंजन टकले बोलतायत, हे विश्वंभर चौधरी बोलतायत, हे निखिल वागळे बोलतायत, यांच्यावर राजू परुळेकर बोलतायत, यांच्यावर जर खटला झाला त्या प्रत्येकाला दोन दोन वर्षाचा कारावास होऊ शकतो आणि तो व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण ही मंडळी या प्रकारे असं व्यवस्था तोडतायत, म्हणजे हे एका प्रकारे अर्बन नक्षल विचारांची माणसं आहेत. ते बिचारे आतमध्ये बसले, ते किती अर्बन नक्षल मला माहीत नाही, पण ही मंडळी निश्चित अर्बन नक्षल आहेत, ही अराजकवादी आहेत आणि लोकांची मनं कलुषित आणि विषारी करून वकिली व्यवसायाबद्दलच द्वेष निर्माण करतायत. त्यामुळे यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. माझं तर Bar Council आव्हान आहे, सगळ्यांवर खटले घाला आणि यांना तुरुंगात पाठवून द्या.
सर, तुम्ही ह्याच्यामध्ये आता सांगितलं की हे कशा पद्धतीने ह्याच्याबद्दल कसं राजकीय वातावरण मुद्दाम पेटवलं जात आहे, ह्याच्याबद्दल आपण नंतर बोलूच, ह्याचा प्रश्न आपण विचारणारच आहोत. पण असीम सरोदेंनी त्यांच्या बचावासाठी त्या बोलत असताना त्यांनी एक वाक्य म्हटलंय की मी Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेचा खटला लढतोय म्हणून माझ्यावरती माझ्यावरती दबाव टाकण्यासाठी, मला घाबरवण्यासाठी, माझ्या माझ्यावरती दडपण आणण्यासाठी माझ्यावरती हा खटला, माझ्यावरती अशी कारवाई केली जाते. हे कितपत खरं आहे, तुम्हाला काय वाटतं?
हे एवढं हास्यास्पद आहे तुम्हाला सांगतो. मला व्यक्तिगत असीम सरोदेंबद्दल काही टीका टिप्पणी करायची नाही, पण मुळात त्या खटल्यामध्ये ते खटला लढतायत. कपिल सिब्बल, अभिषेक मनु संघवी यासारख्या व्यक्ती त्याच्यामध्ये आहेत पूर्वीपासून.
हे फक्त जाऊन मागे उभं राहत आहेत. यांनी युक्तिवाद केल्याचं कुठच्या इंग्रजी वृत्तपत्रात काय आलंय का? हेच जाऊन कॅमेरा पुढे उभं राहून सांगतात. मी ज्या केसेस लढलेलो आहे, म्हणजे मी माझी काय पाठ वगैरे थोपटून घेत नाही, त्यामध्ये मी क्रॉस एक्झामिनेशन केलेलं आहे, मी युक्तिवाद केला आहे. हा एन जी टीमध्ये वगैरे त्यांनी युक्तिवाद केलेला आहे. ते पूर्वी मोतेवारांचे वकील होते, ते स्कॅममध्ये सापडलेले. दोन चार केसेस असतील इकडच्या तिकडच्या, पण त्यांनी असं म्हणणं की त्यामुळे केलेलं आहे, म्हणजे जणू काय त्या केसमध्ये Asim Sarode गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालय एकदम ब्लँक होणार आहे आणि मग समोरच्याचा अशा प्रकारे काय हे चाललेलं आहे. म्हणजे महाभारताच्या युद्धात अठरा अक्षौहिणी सैन्य लढलं, त्यातल्या एखाद्या सैनिकाने म्हणावं बघा ते अभिमन्यू अर्जुन बिर्जुन सगळं सोडून द्या, आज यांनी मुद्दा माझ्या घरावर काहीतरी केलं म्हणजे आता हे युद्ध आता दुर्योधन जिंकणार आहे. काय चाललंय काय तुझं? म्हणजे मी कोणाची दुर्योधनाची तुलना करत नाही, पण तुमची उंची किती, तुम्ही काय बोलता. बरं, Uddhav Thackeray त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. आता स्वाभाविकच आहे, राजकीय युद्ध आहे, आरोप होत आहेत, त्यांनी एखादी प्रतिक्रिया दिली असेल, पण खरोखर असं काहीतरी झालं असतं की शिवसेनेच्या वकिलावरच काहीतरी मुद्दाम केलं तर शिवसैनिक रस्त्यावर उतरले असते ना. कुठं काय प्रतिक्रिया आलेली आहे? शिवसैनिकांची एवढी ट्विटर फेसबुक अकाउंट आहे, कुठे पाहत आहे का? म्हणजे स्वतःची पाठ थोपटून घेणं, मी अश्लील किंवा अभद्र शब्द इथे वापरत नाही, स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा शब्द वापरतोय, हे इतकं बिभत्स आहे. म्हणजे हे एका प्रकारे वकिलांनी स्वतःची जाहिरात करण्यासारखं आहे आणि Asim Sarode हेच करत आहेत. माझं स्पष्ट म्हणणं आहे, त्यांनी मला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. महाराष्ट्रामध्ये आज भाजपचं राज्य आहे, केंद्रात राज्य आहे, काही तुमच्याकडे मुद्दे असू शकतात, पण तेवढेच मुद्दे आहेत. काय पी एल तुम्ही केलंय? नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलमध्ये काय केलंय? ते काय ते पर्यावरणाशी संबंधित तुम्ही हायकोर्टात किती वेळा काय याचिका केल्यात? जमीन ढापल्या, हो ते सगळं आम्हीच करतोय, दोन हजार आठ नऊ सात पासून आम्ही करतोय. जमिनी ढापल्या, मंदिरांच्या जमिनी गेल्या, साखर सम्राट, सहकार सम्राट, शिक्षण सम्राट महाराष्ट्र धुवून काढला. त्यावेळेला वकील लढत होते, कुठे होता सर तुम्ही? आझाद मैदानचा दंगा झाला, कुठे होता तुम्ही? आणि तुम्ही असं काय दाखवताय की जणू काय महाराष्ट्राचे तुम्ही प्रशांत भूषण आहात, जे तुम्ही नाही आहात. अकारण स्वतःची जाहिरात करू नका. तुमच्यावर कदाचित अन्याय झाला असेल असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही दाद मागताय, ठीक आहे, माझ्या तुम्हाला शुभेच्छा, परंतु या प्रकारे बार काउन्सिलला तुम्ही बदनाम करताय आणि आपण जणू काय त्यातला महत्वाचा नायक आहोत या प्रकरणात या बघताय. अहो तुम्ही धावत गेलात आणि तुम्ही ती केस स्वतःकडे मागून घेतलीत, असं काय प्रकरण नाही आहे की तिकडे कोणी जायला तयार नव्हतं आणि मग तुम्ही गेलाय. Uddhav Thackeray च्या दाराशी वकिलांच्या रांगा लागल्या होत्या, हो काय सांगताय तुम्ही? त्यामुळे याबद्दल कृपा करून असा प्रचार करू नका आणि याने तुम्ही फक्त Uddhav Thackeray ना अडचणीत आणताय. शेवटी तेही एक नेते आहेत, शिवसेना एक पक्ष आहे, म्हणजे जणू काय तो पक्ष, हो भले भले वकील झाले, एकेकाळी अधिक शिरोडकरांसारखी मंडळी शिव शिवसेनेबरोबर होती, सतीश मानशिंदे एकेकाळी होते, इतके बडे बडे वकील त्या पक्षाकडे होते आणि त्या पक्षाला तुम्ही असं दाखवते की जणू काय या पक्षाचा त्राता धाता सगळा मीच आहे. अतिशय हास्यास्पद आहे, अतिशय हास्यास्पद आहे.
सर, <clears throat> तुम्ही हे इतकं हास्यास्पद याचं संपूर्ण उलगडून सांगत असताना किती ते कशा पद्धतीने ते इतकं हास्यास्पद आहे याचं आम्हाला चित्रच समोर उभं राहत आहे आणि खरोखर हसल्याशिवाय आम्हाला पण राहत नाही आहे. मला तुम्हाला मुलाखतीच्या शेवटाकडे येताना हा प्रश्न विचारावा वाटतो की आता त्यांच्या समर्थनार्थ जी काही सगळी मंडळी उभी राहिली आहेत, तुम्ही काही नावं पण घेतली त्याच्यावरती, त्या सगळ्यांच्या हे सगळी जी काही आरोप प्रत्यारोपांचे ज्याला फैरे जडतायत, याच्यामध्ये प्रत्येक जण स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतोय असं तुम्हाला वाटतं का? आणि घेत असेल तर कशा पद्धतीने होत आहे?
निश्चितपणे पोळी भाजून घेतोय. अहो बघा, जर याच्यामध्ये प्रचंड मुद्दा असता तर उद्या शिवसेनेने एखादा मोर्चा काढला असता, तो नाही आहे. परंतु हे जे पत्रकार टाईपची जी मंडळी आहेत, मी नावं घेतली मगाशी, वागळे काय, परुळेकर काय, यांना काहीतरी आपलं चॅनल चालवायला आपल्या जाहिराती मिळतात, ते आपले करतायत. राजकीय पोळी म्हणाल तर काही जणांना ते भाजपवरती युद्ध करायचं. आता विवेकानंद घाडगेंबद्दल मी काहीतरी बोललो, उद्या मी काही चुकीचं बोललो असेल तर ते त्याचा प्रतिवाद करतील. मी काही बदनामीकारक बोललो असेल, म्हणजे उद्या त्यांना असं वाटलं की अरे माझं पानसरेची नाव जोडलं, मी वेगळा आहे, तर माझ्यावर खटला घालतील ना ते. असं करण्या हे करण्याची कोणाची तयारी आहे का? तशी तयारी नाही आहे. फक्त हवेत बाण सोडा, कारण त्यांना माहिती आहे भाजप काय याचा प्रतिवाद करणार नाही. आणि प्रतिवाद केला तर कसं होतं की ते म्हणतात ना, प्रसिद्धी पुरुषोद्भवेत, त्याप्रमाणे प्रसिद्धी कशी यांना मिळणारच आहे. म्हणजे या लोकांचा एकंदर हेतू काय आहे की प्रकरण तापवत द्यायचं, प्रसिद्धीच्या झोतात ठेवायचं आणि त्याच्या जोडीला आपण उभं राहायचं. जणू काही मला एक साधा प्रश्न विचारायचा आहे, राकेश किशोर या वकिलाने जोडा फेकला, त्यावेळेला असं म्हणण्यात आलं होतं की मुख्य न्यायाधीशांना जोडा फेकला तर कंटेम्प्ट ऑफ कोर्टप्रमाणे कारवाई होते, पण त्याला पण बार काउन्सिलने बाहेर काढलं. आता हा एक सैद्धांतिक मुद्दा आहे की जर तुमच्याकडे दुसरा उपाय आहे, न्यायालयात त्याने जोडा फेकला असेल तर न्यायालय त्याची कारवाई करतील, मग बार काउन्सिलने का पडावं असं काही जण म्हणाले. आता हा तो सैद्धांतिक मुद्दा आहे, हा सिद्धांताचा मुद्दा आहे. मग त्यामध्ये तुम्ही असं नाही म्हणू शकत की बार काउन्सिलने काहीतरी पक्षपाती केलंय. त्यांच्या अधिकार क्षेत्रात ती बाब येते की नाही एवढाच मुद्दा आहे. या ठिकाणी जेव्हा या माणसाने, Asim Sarode या वकिलाने जेव्हा तो काहीतरी राज्यपालांबद्दल त्यांनी त्या माणसाने उद्गार काढले, काहीतरी न्यायसंस्थेविषयी ते बोलले, त्यावेळेला ते औचित्यपूर्ण उद्गार अजिबात नव्हते. ते अधिकार क्षेत्रात बार काउन्सिल येत होते की नाही हा एक सैद्धांतिक मुद्दा आहे. राकेश किशोरचा मुद्दा सुद्धा सैद्धांतिक मुद्दा आहे. दोन्ही मुद्दे सारखेच आहेत. म्हणजे त्या अर्थाने राकेश किशोर आणि Asim Sarode यांना एकाच पारड्यात मोजावं लागणार आहे. म्हणजे Asim Sarode कोणीतरी संत तुकाराम आहे, त्यांच्या गाथा बुडवायला निघालाय अशातली परिस्थिती अजिबात नाही. ते दोषीच आहेत, ते दोषीच आहेत. हा अधिकार क्षेत्राचा मुद्दा तो बरोबर आहे आणि म्हणून व्यापक चर्चा व्हायची तर राकेश किशोर आणि हा Asim Sarode दोघांची एकत्रच करावी आपल्याला लागेल, वेगळी करता येणार नाही असं माझं मत आहे.
सर, तुम्ही जर म्हणायला गेलं तर अतिशय हास्यास्पद, पण जर म्हणायला गेलं तर अतिशय गंभीर अशा एका मुद्द्यावरती तुम्ही आम्हाला इतक्या थोडक्या वेळामध्ये पण इतकं छान, अगदी वैशिष्ट्यपूर्ण आणि एकदम मुद्देसूद आम्हाला स्पष्टीकरण दिलं आणि या सगळ्या संपूर्ण चित्राचा आमच्यासमोर उलगडा केलात आणि आमच्या श्रोत्यांसमोर पण त्यांचा उलगडा होणार आहे. सो आम्हाला तुम्ही या सगळ्या प्रकरणाबद्दल सांगितलं आणि वेळ दिलात आणि याच्याबद्दल आम्हाला स्पष्टीकरण दिलं, ह्याच्याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद, नमस्कार.
तर हे होते Sanjeev Punalekar सर. त्यांनी आपल्याला या संपूर्ण घटनेमागचं विश्लेषण समजावून सांगितलं आणि ही घटना कशा पद्धतीने खरी बघितली पाहिजे याच्याबद्दल आपल्याला सांगितलं, यातलं खरं चित्र आपल्याला समजावून सांगितलं. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.